वर्ध्यात राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कंत्राटी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन 19 ऑगस्टपासून सुरू असून जिल्ह्यातील 640 कर्मचारी तर राज्यभरातील 3400 कर्मचारी यात सहभागी झाले आहेत. समायोजनासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज पोळ्याच्या दिवशी आंदोलकांनी जिल्हा परिषद पुढे अनोखे लक्षवेधी आंदोलन केले. आंदोलकांनी बैलजोडी आणून त्यांचे पूजन केले, तसेच बैलजोडीच्या झुलीवर फलक लावून आपल्या मागण्या मांडल्या आणि सरकारविरोधात जोरदार झडत्या दिल्या. पूर्वी 10 आणि 11 जुलै रोजी मुंबईतील आझाद मैदानात आंदोलनादरम्यान आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी समायोजन प्रक्रियेचे आश्वासन दिले होते. मात्र आजवर कोणताही आदेश निघाला नाही. यामुळे संतप्त कर्मचाऱ्यांनी पुन्हा संप पेटवला आहे. आंदोलनादरम्यान मोठ्या संख्येने कर्मचारी उपस्थित होते आणि त्यांनी सरकारकडून तातडीने निर्णय घेण्याची मागणी केली आहे.
आज आमच्या आंदोलनाचा चौथा दिवस आहे. आम्ही सगळे NRHMचे, राष्ट्रीय आरोग्य अभियानचे कंत्राटी कर्मचारी आहोत. परंतु शासनाने जो 14/3/2024ला शासन निर्णय पारित केला, आम्हाला कुठेतरी आशा होती की आमच्या सगळ्या लोकांचं जे 10 वर्ष कंप्लीट झालेले आहे, त्याच्या वरचे लोक आहे, त्यांचे एका एका टप्प्याने आदेश निघतील. परंतु दोनच संवर्गाचे आदेश काढले त्यांनी, ड्रायव्हर आणि सपोर्ट स्टाफ. त्याच्यामध्ये पण तीन जिल्ह्यामध्ये अजून त्या लोकांना रुजू करून घेतलेलं नाही. तर हे शासन एक प्रकारे आमच्यावर अन्याय करत आहे. आज बैलपोळा आहे, आम्ही सगळे जास्तीत जास्त याच्या शेतकऱ्यांचे मुलं मुली आहोत. तर या निमित्ताने आम्ही जसं आम्हाला NRHMच्या कर्मचाऱ्यांना वेठबिगारीप्रमाणे सरकार, आमचे प्रशासन राबवून घेत आहे, काम असलं तेव्हा त्यांना आमची गरज पडते. आणि आज सगळे लोक एकत्र जमा झालेला आहो. आणि काल जी बैठक झाली, EC meeting, त्यामध्ये सचिव साहेबांनी जो आमचा 15% वाढीचा मुद्दा होता तो पण मार्गी लावलेला नाही. आज संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे बैठकीसाठी, 2 वाजता बैठक आहे, त्याच्यामध्ये माहिती पडेल काय निर्णय होतो तो. परंतु जोपर्यंत आम्हाला आता लेखी मिळणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. आणि आम्ही 3 सप्टेंबरपासनं टप्प्याटप्प्याने साखळी उपोषण आणि त्याच्यामध्ये काहीच नाही झालं तर मग आम्ही आमरण उपोषणाला NRHMचे कर्मचारी बसणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
मी शासनाचा निषेध नोंदवत आहे. आज महाराष्ट्रामध्ये पोळा हा सण खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो, परंतु महाराष्ट्र शासन जे आहे ते फक्त वेळकाढू धोरण निभावून राहिलेलं आहे. कारण कुठेही आमचा जो 14 मार्च 2024 रोजी जो शासन निर्णय निघाला होता की ज्यांना 10 वर्ष पूर्ण झाले अशा NRHM कर्मचाऱ्यांचं समायोजन करणार म्हणून, परंतु अजून कुठल्याही प्रकारचे 1.5 वर्ष लोटून गेलेलं आहे, अजून कुठल्याही प्रकारची शासनाने त्यावर दखल घेतलेली नाही आहे. आणि या दखलेसाठी आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेले आहे, भेटी घेतलेल्या आहे आरोग्यमंत्र्यांशी, मुख्यमंत्र्यांशी, उपमुख्यमंत्र्यांशी, पालकमंत्र्यांशी, आमदार, खासदार, आम्ही सगळे अगदी अगदी म्हणजे चांद्यापासून तर बांद्यापर्यंत धुंडून काढलेले आहे, पण कोणी आमच्या याची दखल घेऊन नाही राहिलेला आहे. आणि त्या दखलीची कुठेतरी आमची अंमलबजावणी झाली पाहिजे, आमच्या शासनाची अंमलबजावणी झाली पाहिजे निर्णयाची. त्यासाठी आम्ही आज इथे अनोख्या प्रकारचं आंदोलन करत आहे. जसं बैलाला वर्षभर शेतकरी वाहून नेतो, असाच महाराष्ट्र शासनामध्ये NRHM कर्मचाऱ्यांना सुद्धा अधिकारी आणि कर्मचारी आणि प्रशासन वाहून नेत आहे आणि त्यासाठी हे आमच्यावर जो अन्याय होऊन राहिलेला आहे, या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी आज आम्ही इथे आगळं वेगळं आंदोलन करत आहे बैल पोळ्याच्या निमित्ताने.